राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी व नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. राज्यात एक कोटी सहासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खरीप पिकाला विम्याचे कवच, गतवर्षीच्या तुलनेत चार लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांनी टाळला सहभाग. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप पीक विमा योजनेला मुदतवाढनंतरची मुदत एकतीस जुलै रोजी संपलेली आहे. या अवधीमध्ये एक कोटी पासष्ट लाख सत्तर हजार चारशे सदतीस शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पिकाला विम्याचे कवच घेतलेले आहे. गतवर्षीपेक्षा पाच लाखांनी शेतकरी अर्ज यंदा कमी झालेले आहेत, तर बहात्तर लाख पन्नास हजार शेतकऱ्यांचा सहभाग यंदा कमी झालेला आहे. परताव्यासाठी कंपनीद्वारा टाळाटाळ करणे हे मुख्य कारण असल्याचे समोर आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात. जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या काटेवाडी येथील शेतकऱ्यांना अखेर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. ही नुकसान भरपाई एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा देखील झालेली आहे. तसंच उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तर बातमी देखील आपण पुढील पाहणार आहोत. ई पीक पाहणीची नोंद करा जिल्हा प्रशासन. ई पीक पाहणी नसेल तर सरकारची मदत मिळणे अवघड. सध्या जर पाहायला गेलं तर आपल्या शेतामध्ये पिकलेल्या पिकांची माहिती सरकारला देण्यासाठी मागील चार वर्षापासून ई पीक पाहणीची प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. यंदा ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विम्यापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे, कारण सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जे शेतकरी ई पीक पाहणी करणार आहेत त्यांनाच पीक विम्याचा व नुकसान भरपाईचा आगामी काळामध्ये लाभ होणार आहे. अवकाळीच्या नुकसान भरपाईसाठी पाचशे शहाण्णव कोटी वाटपास मंजुरी. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख रुपये नाशिक, पुणे, अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज. सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पुरवली जाणार मोफत वीज. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केलेली आहे. पुढील पाच वर्षासाठी ही योजना राबवण्यात मान्यता देण्यात आलेली असून शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा मिळेपर्यंत स्वस्त बसणार नाही, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार. जर पाहायला गेलं तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना सध्या धारेवर धरले असल्याचे पाहायला मिळत आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही तोपर्यंत स्वस्त बसणार नसल्याची माहिती पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. संपूर्ण कर्जमुक्ती द्या हमी, नाहीतर मुख्यमंत्र्यांच्या घरी मुक्कामी, सात बारा कोरा स्वाभिमानीचा नारा. आता जर पाहायला गेलं तर देशातील मोठ्या उद्योगपतीचे हजारो कोटी रुपयाचे कर्ज केंद्र सरकारने माफ केलेले आहे. तसेच शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे, अन्यथा हजारो शेतकरी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या घरी मुक्कामी जाऊ अशी घोषणा स्वाभिमानी संघटनेने केली असल्याचे पाहायला मिळत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेची शेतकरी कर्जमाफीवर प्रतिक्रिया, कर्जमाफी होणार का शेतकऱ्यांना प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी शेतकरी कर्जमाफीवर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, कर्जमाफी संदर्भातील कोणतीही माहिती सध्या कृषी विभागाकडे नाही. कर्जमाफी करण्याचे सर्व अधिकार हे सहकार विभागाकडे आहे. तसेच येणाऱ्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफीवर चर्चा करणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे कर्जमाफी होणार का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला असल्याचे पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी निधीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. सध्या जर पाहायला गेलं तर पाच महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळालेला नाही. नमो शेतकरी निधीची शेतकऱ्यांना ओढ कायम आहे. जर पाहायला गेलं तर आलेल्या माहितीनुसार एकोणीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पुढील चौथा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की एकोणीस ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि त्याच हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा दिला जाऊ शकतो. शेअर मार्केट संदर्भातील बातमी. सोमवारच्या घसरणीनंतर शेअर मार्केटमध्ये जोरदार रिकव्हरी, गुंतवणूकदारांनी कमावले सात पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपये. आता जर पाहायला गेलं तर बहुतांश आशियाई बाजारातून मिळालेल्या सकारात्मक संकेतानंतर भारतीय शेअर बाजारात ही तेजी दिसून आलेली आहे. सेन्सेक्सनं एकोणसत्तर हजार सातशे आणि निफ्टीने चोवीस हजार तीनशेचा टप्पा ओलांडला असल्याचे पाहायला मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.